प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर प्रत्येक प्राणी आपापल्या कर्मांना बरोबर जगतोय, परंतु मनुष्य हा मानवी मूल्यांना, दिव्य गुणांना अवलंबून खरं तर जीवन जगायला पाहिजे, पण तो जगताना दिसत नाही आहे, तो तसा वागताना दिसत नाही आहे. म्हणून वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींना कदाचित तो साक्षात्कार झाला असणार की अशीच दुनिया वागणार आहे. म्हणून वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली म्हणाल्या, आल्याड डोंगर पल्याड डोंगर मध्येच खोल खोल दरी, गेली सांगून ज्ञानेश्वरीन माणसा परास मेंढर बरी, गेली सांगून ज्ञानेश्वरीन माणसा परास मेंढर बरी. जे दिलं ते मुकाट्या खातय, नाही दिलं तर उपाशी राहतय, दिलं हकलून माघारी येतय, काय सांगत नाही काय बोलत नाही, जीव लावतय मालकावरीन माणसा परास मेंढर बरी, गेली सांगून ज्ञानेश्वरीन माणसा परास मेंढर बरी. असं का वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींना म्हणावं लागलं? कारण आज मेंढी एक असा प्राणी आहे की तो मालक जसा रस्त्याने चालेल त्याप्रमाणे मेंढींचा तो कळप चालत असतो, मेंढरांचा कळप चालत असतो. परंतु मनुष्य कितीही सरळ चाल म्हटलं तरी वाकडच चालणार. अहो, मांजर आडवं गेल्यानंतर काम होत नाही हा सगळ्यात मोठा भ्रम आहे. मांजर त्याचं भक्षण शोधण्यासाठी, पोटाची भूक भागवण्यासाठी धावत असतं. तुम्ही काय गंज उद्योग करायला चाललाय हे मांजराला काहीच माहीत नसतं. मांजर त्याच्या नादामध्ये ते चाललेलं असतं आणि आम्ही म्हणतो मांजर आडवं गेलं. अहो, मांजर फुकट बदनाम आहे. जगातला प्रत्येक प्राणी आडवा आहे, पण वागायला त्याच्या कर्तृत्वानुसार तो सरळ आहे. बघा तुम्ही कुत्र्याला फक्त एक बिस्किटचा तुकडा टाका, आयुष्यभर तुमच्यापुढे शेपटीच हलवेल. एवढा इमानदार प्राणी म्हणजे कुत्रा. दिसायला तो आडवा आहे, पण प्रामाणिकपणाला सरळ आहे. तुम्ही एखादं मांजर पाळा, घरात एकही उंदीर ते ठेवणार नाही. अर्थात कुठल्या ना कुठल्या गोष्टीनं ते मांजर सरळ आहे. बैल दिसायला आडवा आहे, पण अवताला कामाला तो सरळ आहे. पण जगामध्ये माणूस दिसायला सरळ आहे, पण वागायला मात्र आडवा आहे. बघा तुम्ही, मांजर आडवं गेल्यानंतर काम होईल की नाही हे मी सांगू शकत नाही, पण माणूस आडवा गेल्यानंतर चालू असणारा कार्यक्रम एका मिनिटात तो बंद पाडतो. म्हणून माऊलींना म्हणावं लागलं की गेली सांगून ज्ञानेश्वरीन माणसा परास मेंढर बरी. आज पानपोईवरती जावा, ग्लास साखळीनं बांधलेला असतो. असं कुठं वार्ता किंवा न्यूज ऐकली आहे का की कुत्रा गेला, पाणी पिला आणि येता येता साखळीचा ग्लास सोडून घेऊन आला? मांजर गेलं, पाणी पिलं आणि ग्लास सोडून घेऊन आलं, असं कधी ऐकलं आहे का? गाय, बैल, म्हैस गेली, पाणी पिऊन ग्लास घेऊन आली? नाही. ती साखळी फक्त माणसापासूनच भीती आहे म्हणून बांधलेली आहे. कारण मनुष्य पाणीही पितो आणि झोळीमध्ये ती साखळी सोडून ग्लास घेऊन येतो, म्हणून ती साखळी बांधली. असं ऐकलं आहे का बँकेमध्ये कुत्रा गेला आणि बँकेत असणारा लिहिणारा जो पेन आहे तो रशी सोडली आणि पेन घेऊन आला? ती रशी जी बांधली आहे ना, ती माणसासाठीच बांधलेली आहे, कारण माणसात ती माणुसकी राहिलेली नाही आहे. असं कधी ऐकलं आहे का की स्टेशनरी दुकानामध्ये कुत्रा गेला आणि स्टॅपलर घेऊन आला? तिथे सुद्धा माणसापासून भीती आहे म्हणून तो स्टॅपलर रशीनं बांधलेला आहे. म्हणून माऊलींना म्हणायला लागतं, गेली सांगून ज्ञानेश्वरी न माणसा परास मेंढर बरी, गेली सांगून ज्ञानेश्वरी न माणसा परास मेंढर बरी. एवढंच नव्हे नव्हे तर आज जे अमृताचं प्रतीक आहे, पूर्णान्न आहे, दूध घरामध्ये येऊन बेल मारून दरवाजा ठोठावून तुम्हाला द्यावं लागतं. आणि दारूच्या दुकानामध्येच दुकान उघडण्याआधी लाईन लागते. विचार करा. म्हणून माऊलींना म्हणावं लागलं, गेली सांगून ज्ञानेश्वरी न माणसा परास मेंढर बरी. आज तोच शुभ संदेश संत निरंकारी मिशनच्या सर्वेसर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज, अर्थात निरंकारी माताजी, अर्थात निरंकारी मिशन तोच शुभ संदेश देतंय की माणसा तू माणूस बन, हीच खरी तुझी भक्ती आहे. Cleanliness of mind is godliness. मन का पावित्र्य यही ईश्वरत्व होता है. आज तीच गरज माणसाला आहे आणि तीच खरी भक्ती आहे. म्हणून सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्यासाठी एवढंच म्हणेन, अर्थात निरंकारी माताजी यांच्यासाठी एवढंच म्हणेन की मज माणूस द्या, मज माणूस द्या म्हणून देव भीक मागताना दिसला. स्वार्थाने, अज्ञानाने माणसातील माणूस हरवला आणि माणुसकी शोधताना देव मज दिसला, माणुसकी शोधताना देव मज दिसला. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.